आणि डोंगराचा देवगा डोंगराचा देवगा आणि कसाला बनात वय कसाला बनात. आवाज वाढ. देवा फार पूर्वीच्या काळाला
हा फार पूर्वीच्या काळाला महाराज त्या देव भोळ्या राजाला पहिल्या सती यवगाला काय लागला होता प्रकार आता घडायला.
आबा आबासाहेब भानवसे त्यांच्याशी वाद घालू नका प्लीज. आबासाहेब.
पैलवान अथर्व ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बहुमान आलंय. त्याने एका हातानं दिलं, भगवंत बिरदेवानं दहा हातानं देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज प्रत्येक वर्षीप्रमाणे दसरा मेळावा, बहुजनांचा मेळावा आज या श्री क्षेत्र आरेवाडीच्या बनामध्ये, काशीलिंग बिरदेवाच्या बनामध्ये हा मेळावा चालू आहे. आणि थोड्याच वेळात धनगरांचे हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं आगमन होणार आहे. उभे असले लोक खाली बसून घ्या. आरेवाडीचा देव माझ्या स्वप्नात आला आणि स्वप्नात येऊन काही म्हणाला, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. आव संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. आणि आर्यवाडीचा बिरदेव स्वप्नात आला आणि स्वप्नात येऊन काही म्हणाला, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय.
अरे संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. हा काश्मीर देव देव डोंगरावरती होता.
हा
हे आवाज आता सोड की नाही. आरेवाडीचा देव माझा यो, या डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदाय सती वगालाय.
देव लागला महाराज डोंगरावरती नांदायला, पण त्या डोंगरावरल्या हरीन काय लागला होता प्रकार घडाय त्या जाग्याला.
हा आरवाडीचा देव डोंगरावला देव या बनामध्ये आला कसा, ही कथा धरल्या गायायला.
हा कथा गाऊन दावायची महाराज आरवाडीच्या बनाला बसलेल्या सभेला त्या जाग्याला.
आणि डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला, डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला, आणि डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला तिघे एका गादीला वय एक कमळा तिघाला. अरे काही झालं नवाल ढाल गाव गावाला, आणि घागऱ्याच्या वाड्याला वे घागऱ्याच्या वाड्याला, घागऱ्याच्या वाड्याला वे घागऱ्याच्या वाड्याला. अव धान्य ह्याची कोटा रे वे पैशाच्या तिजोऱ्या, धान्य ह्याची कोटा रे वे पैशाच्या तिजोऱ्या. दागिन्याचा खजिना वे दागिन्याचा खजिना, दागिन्याचा खजिना वे दागिन्याचा खजिना. आणि आगड गुमनगारा सोन्याची जेजुरी, आणि देव गेले जेजुरा निळा घोडा. देवा विचार केला वर इंद्र सपा कैलासाच्या गादीला,
हा जसं त्या महाराज ढालगावाच्या गावाला काय लागला प्रकार घडायला त्या वेळेला.
डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदाई सती यवगालाय.
देव जसा लागला नांदायला, पण त्या डोंगराच्या हरिण महाराज देव नाचू लागला, देवाचा दरबार वाढू लागला, पण काय लागला विचार मनाचा करायला त्या जाग्याला.
देवा देवाचा दरबारामध्ये असताना काय झालं, त्या ढालगाव गावाला घागरे घरानं त्या टायमाला
जसं त्या घागऱ्याच्या घराण्याला महाराज कशाची कमतरता नव्हती, सोनं दागिनाच्या खजिना त्या घागऱ्याच्या वाड्याला त्या जाग्याला
हॅलो,
बारा वर्ष पूर्ण झाली त्या टायमाला, पण मुलबाळ काहीच नव्हतं त्या जाग्याला.
मुलबाळ नव्हतं पोटाला त्या घागऱ्याच्या महाराज सुनाला चिंता पडली होती जीवाला, काय करायचं म्हणून देवा त्या जाग्याला.
देवा काय करावं, घागऱ्याच्या सुनाला दोन बारा वर्ष पूर्ण झाली त्या टायमाला.
हा दोन बारा वर्ष पूर्ण झाले आपल्या सुखी संसाराला, पण मुलबाळ नाही पोटाला, चिंता बाईच्या होती जीवाला त्या जाग्याला.
सुभाष मस्के सर पंढरपूर प्राध्यापक यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तान दिलं, भगवंतानं दहा ताना देत राहावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद.
हा.
धन्यवाद तुमचं सुद्धा आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. समाज एवढा देणारा आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्यासारखी मंडळी शब्दातून समाज उभी करणारी माणसं या मंचावरती आहेत. एकदा जोरदार टाळ्या उईकर मंडळींसाठी झाल्या पाहिजेत. आवाज कसा पाहिजे, माणदेशी लोक आपण दोन्ही हात वरती करायचे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ओवीसाठी. पाठीमागच्या बाजूला जी मंडळी उभी आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे, आपलं वाहन आपण योग्य ठिकाणी पार्किंग करा. पाठीमागच्या बाजूला चार चाकी वाहन आहेत. जी मंडळी उभी आहेत आपण आता सर्वांनी बसून घ्या. आता बसावं लागेल, उभं राहायचा काळ निघून गेला, आता बसण्याची वेळ आली आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची सुद्धा वेळ आली. आणि म्हणूनच आलेल्या सर्वांचं या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आवाज ब्रेक होतोय, ऑपरेटर धनो कट होतोय, ठीक आहे. चला आपण सज्ज आहात. सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची, दोन्ही हात वरती करायचे. बोला एक एको.
जय मल्हार.
आपण आरेवाडीच्या बनात आवाज कसा पाहिजे? धनु काय होतंय याच्यावरती बोलू. हॅलो, सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा आणि आतमध्ये येण्याची गडबड करू नका. प्रत्येक माणूस व्हीआयपी इथे येणारा शेठचा प्रत्येक कार्यकर्ता व्हीआयपी आहे. आपण सर्वांनी समोर बसून घ्या, कारण नेता जमिनीवरती आहे, आपण ही जमिनीवरती राहिलं पाहिजे. त्यामुळे आत येऊन बसायची गडबड कुणी करू नका. आता त्या खाकी वर्दीची सवय आपण सुद्धा करून घ्या, कारण आपला नेता आता महाराष्ट्राच्या लोकांच्या सेवेसाठी उभा राहत असताना आपण पोलीस प्रशासनाला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे, कारण आपला नेता बहुजनांचा नेता आणि त्या खाकी वर्दीला आपण सहकार्य करावं. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. बोला येळखोट येळकोट येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना कवठे महांकाळ आपण या ठिकाणी उपस्थित, आपणा सर्वांचं स्वागत. ऐकूया ओवी, ऐकायचं आहेत ना? आरेवाडीच्या बनात आलोय आपण आणि हे आपलं वैभव आहे, ही आपली ओळख आहे आणि ओवी म्हणजे आपली संस्कृती आहे. ऐकूया आपली महाराष्ट्राची संस्कृती.
बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोल भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोल भरून रूप पाहिन. ओ बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोल भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन काशीलिंगा, डोल भरून बना पाहिन. हा आ डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरदेव राहतो भगतांच्या पाठी. डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरुदेव राहतो भगतांच्या पाठी. कपाळाला भंडारा लाविन काशीलिंगा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून बन पाहिन. हो बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन काशीलिंगा, डोळ भरून बन पाहिन. हो आघादलीला महिमा थोर, पावन झाला आरेवाडी नगर. आघादलीला महिमा थोर, पावन झालं आरेवाडी बन. हात जोडून दर्शन घेईन काशीलिंगा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळा भरला रूपा पाहिन. देवा विचार केला मनाला कैलास बाप डोंगराच्या माथ्याला,
हा डोंगराच्या मात्याला त्या महाराज ढालगाव गावाला त्या घागऱ्याच्या वाड्याला काय प्रकार लागला आता घडायला.
डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदायला. ढालगाव गावाला घागरे घराण्याला त्या टायमाला.
तसं दोन बारा वर्ष झाली सुखी संसाराला, पण त्या घागऱ्याच्या सुनाला मुलबाळ नाही महाराज, पोटाला चिंता जीवाला पडली त्या वेळेला.
आणि बारा वर्ष लग्नाला लय वैद्य झालं, लय डॉक्टर झालं, पण त्या टायमाला
पण मुलबाळ नाही बाईच्या पोटाला, चिंता पडली या मनाला, मुलबाळ पाहिजे पोटाला, खंत बाईच्या मनाला त्या जाग्याला.
म्हणून विचार केला मनाने ध्येनाला त्या टायमाला.
विचार जसा बाईनं मनाचा केला घरवाड्याला त्या घागऱ्याच्या सुनाचा, त्या घागऱ्याच्या सुनाची सासू काय लागली होती महाराज करायला त्या जाग्याला.
देवा घरच्या लोकांनी त्या बाईचा छळ चालू केला, कारण बारा वर्ष पूर्ण झाली लग्नाला, पण आमच्या घराण्याला वंशाचा दीपक मिळत नव्हता त्यावेळेला.
हा हा म्हणून त्या घागऱ्याच्या सुनाचा छळ चालू केला राहत्या घर वाड्याला. त्या घागऱ्याच्या सासून महाराज आपल्या घराच्या सुनाचा छळ चालला त्या जाग्याला.
तुळजापूर तालुक्यातून आलेले गोपीचंद पडळकर साहेब प्रेमी यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तान दिलं, माझ्या भगवंतानं त्यांना दहा ताना देवावं, देवाचरणी विनंती आहे.
हा
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा जनसमुदाय गोळा झालाय तो फक्त एकट्या वाघासाठी.
हा
कोणासाठी?
गोपी साहेबांसाठी
एकच छंद,
गोपीचंद
सगळ्यांनी म्हणा एकच छंद, एकच छंद, येळकोट येळकोट.
गोपीचंद गोपीचंद जय मल्हार.
लांडगदरा तालुका परतूर जिल्हा जालना या भाविक भक्तांना सुद्धा पाचशे एक रुपयाचं बहुमान केलंय. किरण शेठ धायगुडे पाटील बलवडी मुंबई यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आलंय. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातनं नव कर्नाटकातनं सुद्धा काही लोक इथं हजर झालेले आहेत या मेळाव्यासाठी. अवधीला या दणका मोडला मन काढाण्या वाघानं, दिला या दणका मोडला मन काढाण्या वाघानं, जाळण धूर संगड काढलाय आमदार साहेबानं, जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. हे जाळण धूर संगड काढलाय आमदार साहेबानं, जाळण धूर.
संगड काढलाय पडळकर साहेबांना. अव दिला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं. अव दिला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं. आणि जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. हा येळकोट येळकोट
जय मल्हार.
देवा.
हा
त्या बाईला विचार पडला होता मनाला, घरची लोक त्रास लागली होती त्या बाईला द्यायला.
घरच्या लोकांनी महाराज असा त्रास द्यायला चालू केला, घराच्या सुनाला छळ चालू केला, राहत्या घरा वाड्याला त्या जागेला.
अनगड गावचे सरपंच दर्याबा बंडगर सरपंच साहेबांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आहे.
हा
सोनके गावचे सत्यवान हाके भाऊ यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशारुणे आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे
या आरवाडीचं बन कसं आहे माहित आहे का?
कस
आपण किती जरी चाली म्हणलो तर जुनी चाल म्हणल्याशिवाय या देवाला बरं लागत नाही.
हा बरोबर आहे.
आणि खैर्या हिवऱ्या बनाला, खैर्या हिवऱ्या बनाला, आणि आरवाडीच्या राण्याला, आरवाडीच्या राणाला, आणि वारुळाच्या मकनाला, वारुळाच्या मकनाला, आणि तिघव एका गादीला, एक कमळा तिघाला, आणि एक कमळा तिघाला, दोन वाटव एकल्याला. अरे ढंग्या माझ्या देवाला, माझ्या वन हे काशीलिंगाला. नवसाला पावणारा, भगतांच्या हाकेला धावणारा माझा आरेवाडीचा बिरदेव आहे.
हा
दयानंद दामोदर सुरवशे जिल्हा परिषद सदस्य लातूर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आहे. गोपीचंद पडळकर प्रेमी दौंड यांच्याकडून पाचशे एक रुपये. वाघमोडे सर करमाळा पाचशे एक रुपये. राहुल गावडे पाचशे एक रुपये. माऊली हळवणकर यांच्याकडून पाचशे एक रुपये. पत्रकारांच्यासाठी पाठीमागल्या बाजूला खुर्च्या लावून घ्या.
पोलीस प्रशासनाला तुम्ही आम्ही सर्वांनी सहकार्य करूया. पोलीस प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करा. साहेब तुम्ही जरा बोला.
आलेल्या सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपण आता उभं कुणीही राहणार नाही. पोलीस बांधवांना सहकार्य करा. समोरचा जो डी झोन आहे त्यामध्ये कुणीही आतमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका. जिथं जागा मिळेल तिथं आपण सर्वांनी बसून घ्या. मोजून काही मिनिटाचा अवधी बाकी आहे. आपला दसरा मेळावा हा बहुजनांचा मेळावा आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये संपन्न होतो आहे. त्या बिरोबाचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि म्हणूनच बिरोबाच्या आशीर्वादानं आपण दसरा मेळावा आणि खऱ्या अर्थानं या दसरा मेळाव्याचं वैभव या आरेवाडीच्या बनामध्ये उभं राहत आहे. आपण सर्वजण आलात, आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. जी मंडळी उभे आहेत आता उभं कुणीही राहू नका, चला सर्वांनी पटपट बसून घ्या. आपल्या आरेवाडीच्या बनातून एक आवाज घुमला पाहिजे आणि तो खरं अखंड महाराष्ट्रापर्यंत पोहोचला पाहिजे. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा, बोला एक एक. आपण आरेवाडीच्या बनात आहे. आवाज कसा खणखणीत पाहिजे जसं नाना खणखणीत आहे. माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना, आपण सर्वांनी घोषणा द्यायची, एक एक. पाठीमाग जे बिरोबाचे भक्त आहेत त्यांना माझी विनंती आहे, ज्यांना हात आहेत त्यांनी सगळ्यांनी हात वरती करायचे. सगळ्यांनी हात वरती करा. मला बघायचे आरेवाडीच्या बनात नेमके हात किती एकवटले. ज्यांना हात आहेत त्या सगळ्यांनी हात वरती करा. बोला एक एक.
जय मल्हार.
हाच आवाज शेवटपर्यंत राहिला पाहिजे. शेवटची दहा मिनिटं उभीकर मंडळी आम्हाला ऐकायचं आहे. आतापर्यंत सोशल मीडियावरती आम्ही तुम्हाला ऐकलंय, पण सातत्यानं या आरेवाडीच्या वनामध्ये आम्ही तीन वर्ष तुम्हाला पाहतोय. या वर्षी सुद्धा आम्हाला वेगळ्या शब्द रचना ऐकायला मिळतील. बघूया एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर, बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर गोपीचंद पडळकर आपल्या हितासाठी लढणार. गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार. बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर, बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार. गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार.
ए गोपीचंद म्हणजे एक वाघाचा बच्चा, त्यांच्या शब्दावरती सारा समाज झाला गोळा. गोपीचंद म्हणजे एक वाघाचा बच्चा, त्यांच्या शब्दावरती सारा समाज झाला गोळा. किती गाईल गुण तरी नाही सांगून संपणार, किती गाईल गुण तरी नाही सांगून संपणार. गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार, गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार.